विद्यार्थी जीवनामध्ये क्रीडा स्पर्धांना अत्यंत महत्त्व आहे. शालेय जीवनात क्रीडा स्पर्धांची आवड निर्माण झाल्यास भविष्यात उत्कृष्ट खेळाडू तयार होतील आणि ते देशाचे नाव उज्ज्वल करतील, असे प्रतिपादन नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी केले. हॉकी प्रमोटर असोसिएशन Chandrapur व Development and Research Education Society Chandrapur यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने लोकमान्य टिळक हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय जिल्हा स्टेडियमच्या बाजूला चंद्रपूर येथे आयोजित राज्यस्तरीय आमंत्रित हॉकी स्पर्धा उद्घाटन 5 मार्च रोजी सायंकाळी थाटात पार पडले. यावेळी उद्घाटक म्हणून आमदार अडबाले बोलत होते. आमदार चषक हॉकी स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून मुलींचे संघ दाखल झाले असून रोज सायंकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत सामने होणार आहे.
देख सकते हैं वहाँ पर फिर से गया वहाँ पर ना, बहुत फास्ट, बहुत फास्ट हॉकी चलती हुई।
दे पास दे, पास दे, पास दे, पास दे.
Development and Research Education Multipurpose Society ड्रीम्सद्वारा राज्यस्तरीय फाईव्ह स्टिक हॉकी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं आज या ठिकाणी अधिकृत उद्घाटन झालेलं आहे. हॉकीला चालना मिळावी, खेळाला चालना मिळावी या उद्देशानं मी शिक्षकांचा आमदार म्हणून या खेळासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचं विधिवत या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. यापुढे सुद्धा खेळाला कुठलाही निधी कमी पडणार नाही या दृष्टीनं आम्ही सहकार्य करू. या ठिकाणी ज्या टीम्स आलेल्या आहेत त्या टीम्सला मी खूप खूप शुभेच्छा देतो.